नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी केतकी आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या ह्या भागात आपण वटपौर्णिमा या सणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेतील एक महत्त्वाचा सण म्हणजे वटपौर्णिमा. भारतीय संस्कृतीत निसर्गाला देव मानले जाते आणि वृक्षारोपण, वृक्षसंवर्धन याला विशेष महत्त्व दिले जाते. या परंपरेचे प्रतीक म्हणून वटपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. हा सण ज्येष्ठ पौर्णिमेला येतो आणि विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी वटवृक्षाची पूजा करतात. वटपौर्णिमा या सणामागे एक सुंदर आणि प्रेरणादायी आख्यायिका प्रचलित आहे. सत्यवान सावित्रीच्या कथेला या सणाशी जोडले जाते. पौराणिक कथेनुसार मद्र देशाचा राजा अश्वपती यांची एकुलती एक कन्या सावित्री. तिने सत्यवान नावाच्या एका सामान्य युवकावर प्रेम केले आणि त्याच्याशी विवाह केला. नारद मुनींनी सावित्रीला सांगितले होते की सत्यवानाचे आयुष्य अल्प आहे आणि तो लवकरच मरणार आहे. सत्यवानाचा मृत्यू ज्या दिवशी होणार होता त्या दिवशी सावित्री त्याच्यासोबत अरण्यात गेली. सत्यवान एका वटवृक्षाखाली विश्रांती घेत असताना त्याचे प्राणोत्क्रमण झाले. यमराज सत्यवानाचे प्राण घेऊन जात असताना सावित्रीने त्यांचा पाठलाग केला. तिने यमराजांशी आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्यासाठी युक्तिवाद केला आणि आपल्या बुद्धिमत्तेने आणि प्रखर निष्ठेने यमराजांना प्रसन्न केले. शेवटी यमराजांनी सत्यवानाला जीवनदान दिले. ही घटना वटपौर्णिमेच्या दिवशी घडली असे मानले जाते. तेव्हापासून स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाची पूजा करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रिया सकाळी लवकर उठून स्नान करतात. त्यानंतर त्या सुंदर पारंपरिक वेशभूषा करतात, विशेषतः नऊवारी साडी नेसतात. हातात हिरवा चुडा, गळ्यात मंगळसूत्र आणि कपाळाला कुंकू लावून त्या 16 शृंगार करतात. पूजेसाठी त्या वटवृक्षाजवळ जातात. वटवृक्षाला हळद कुंकू वाहून, अक्षता वाहून गोड नैवेद्य अर्पण करतात. त्यानंतर वटवृक्षाभोवती सूत गुंडाळत 108 वेळा प्रदक्षिणा घालतात. प्रदक्षिणा घालताना अखंड सौभाग्य लाभो अशी प्रार्थना करतात. काही ठिकाणी कथा वाचन केले जाते आणि त्यानंतर स्त्रिया एकमेकींना वडाच्या पानांची, कैऱ्यांची आणि फुलांची ओटी भरतात. पूजेनंतर स्त्रिया एकमेकींना वाण देतात, ज्यात बांगड्या, कुंकू, आरसा यांसारख्या सौभाग्यसूचक वस्तूंचा समावेश असतो. वटवृक्षाला त्रिमूर्तींचे म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे रूप मानले जाते. वटवृक्षाच्या मुळाशी ब्रह्मा, खोडाला विष्णू आणि फांद्यांना शिव यांचे स्थान असल्याचे मानले जाते. त्यामुळे वटवृक्षाची पूजा म्हणजे साक्षात देवांची पूजा होय.
सत्यवान सावित्रीची कथा ही पतिनिष्ठेचे आणि पतिव्रतेचे प्रतीक आहे. त्यामुळे हा सण धार्मिक दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. वटपौर्णिमा हा सण भारतीय संस्कृतीतील निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा सण आहे. वटवृक्षाला दीर्घायुष्याचे प्रतीक मानले जाते. या सणाद्वारे आपली संस्कृती पुढच्या पिढीला हस्तांतरित होते. स्त्रियांचा पारंपरिक वेश, पूजेचे साहित्य आणि पद्धती भारतीय संस्कृतीचे दर्शन घडवतात. थोडक्यात, वटपौर्णिमा हा केवळ धार्मिक सण नसून तो निसर्गप्रेम, पतिनिष्ठा आणि भारतीय संस्कृतीचे प्रतीक आहे. हा सण आपल्याला निसर्गाचे महत्त्व, कुटुंबाचे मूल्य आणि परंपरेचा आदर करायला शिकवतो. आजच्या धावपळीत जीवनात असे सण आपल्याला आपल्या मुळांशी जोडून ठेवतात आणि एक सकारात्मक ऊर्जा देतात. वटपौर्णिमा हा सण भारतीय स्त्रियांच्या अखंड सौभाग्याची आणि समृद्धीची कामना करणारा एक पवित्र उत्सव आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.